विद्यार्थ्यांना सकस आहार मिळावा यासाठी लागणाऱ्या स्वयंपाकी मदतनीस शासनाकडून प्रधानमंत्री पोषण शास्त्री योजनेअंतर्गत पद्धतीच्या नियुक्ती जिल्हा परिषद शाळेत करण्यात येत असतात. मूर्तिजापूर तालुक्यातील बापूर या गावातील जिल्हा परिषद शाळेत सदरच्या जागा भरण्यासाठी गैरप्रकारातून जागा भरण्यात आल्याचे एका परित्यक्ता महिलेने सांगितले. प्रधानमंत्री पोषण शास्त्र निर्माण योजनेअंतर्गत स्वयंपाकी व मदतनीस यांची नियुक्ती करताना कोणत्याही प्रकारचा जाहीरनामा व दवंडी गावात दिली नाही व गावातील सरपंच, पालक तसेच ग्रामस्थांना यांची कुठलीही माहिती नसताना सदर मुख्याध्यापक यांनी पैसे घेऊन परस्पर विधवा परित्यक्ता यांना डावलून प्रस्तावित केलेल्या नियमबाह्य नियुक्तीसह रद्द करून शासकीय नियम धाब्यावर बसून मजुरीपणा करणाऱ्या जिल्हा परिषद शाळा बापोरी येथील मुख्याध्यापक यांनी निलंबित करून शासकीय नियमाप्रमाणे परित्यक्ता यांना प्राधान्य देऊन नियुक्ती करणे यासाठी अन्याय झाल्याने महिलेने अर्चना कैलास भागेवार दिनांक 14 ऑगस्ट रोजीपासून तहसील परिसरात आमरण उपोषणास बसले आहे.
माझं नाव अर्चना कैलास भागेवार, मी राहणार बोपोरी. मी एक परित्यक्ता स्त्री आहे आणि मी माझ्या शाळेवर खिचडी मदतनीस म्हणून खिचडीसाठी मी अर्ज केलेला होता. सादर मुख्याध्यापक साहेब तरोडे सर यांनी शाळेवर बा अर्जाची प्रक्रिया झाली आहे म्हणून माझा म्हणजे अर्ज डौलून दिलेला आहे आणि माझ्या उदरनिर्वाहाचं साधन कोणतंही नसून मला राहायला घर नाही आणि मुख्य म्हणजे माझ्या मुलाचा जो शिक्षणाचा कारभार म्हणजे माझ्या मुलाचं जे शिक्षण आहे ते माझ्यावरच अवलंबून आहे, म्हणून मी तिथं बा मला दोन म्हणजे खिचडी शिजवण्याचं काम देण्यात यावं. पण सादर तरोडे सरांनी असं काही न करता एकाच घरातील नवरा बायको पाहिजे म्हणून, एकाच घरातील नवरा बायको पाहिजे म्हणून माझा अर्ज फेटाळून लावला आणि मला तिथून सने माझ्या अर्जासहित मला परत उलट्या पाव धाडून दिलेला आहे.
Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.